गावाच्या पलीकडचं जंगल. गावाचं नाव होतं भट्टीवाडी. एक लहानसं शांत गाव, जिथे संध्याकाळ होताच लोक घरात शिरून जात. गावाच्या पलीकडे एक दाट जंगल होतं, ज्याबद्दल विचित्र अफवा पसरलेल्या होत्या. म्हणे रात्रीच्या वेळी त्या जंगलात कोण गेलं तर परत येत नाही. अमोल नावाचा गावातील तरुण मात्र या गोष्टीवरती विश्वास ठेवत नसे. हे सगळं मूर्खपणा आहे असं तो प्रत्येकाला सांगत असे. पण एक दिवस गावात काहीतरी असं घडलं ज्यामुळे अमोलचं आयुष्य कायमचं बदललं. रात्रीची वेळ होती. अचानक आकाशात चंद्राचा फक्त एक बारीक तुकडा दिसत होता. वारा थंडगार वाहत होता. अमोल आपल्या घरासमोरच्या अंगणात बसला होता. त्याच्या डोक्यात एक विचार होता, हे जंगल खरंच भुताटकी आहे का? आजोबा नेहमी सांगायचे, बाळा, त्या जंगलात वाईट आत्मे आहेत. तिथे कोणी तिथे गेलं की कोणी परत येत नाही. रात्री किंचाळ्या ऐकू येतात. अमोल हसत म्हणायचा, अरे आजोबा, हे सगळं लोकांची कल्पना आहे. त्या रात्री अमोलने आपल्या मित्रांना म्हणजेच रोहन आणि समीर यांना बोलवलं. आपण उद्या रात्री जंगलात जाऊन सगळं पाहू, खोट्या गोष्टींचा शेवट करू. रोहन थोडा घाबरून म्हणाला, अरे असं काहीतरी खरंच असेल तर? अमोल हसला, तिघजण आहोत, टॉर्च घेऊन बघून येऊ. दुसऱ्या दिवशी रात्री अकरा वाजता ते जंगलाकडे निघाले. गावातील काही वयस्कर लोकांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. रात्री तिकडे जाऊ नका मुलांनो, ते धोकादायक आहे. अमोल हसत म्हणाला, काका, आम्ही फक्त काठावरून फिरून येऊ. जंगलाच्या पायथ्याशी पोहोचल्यावर थंडगार वारा वाहू लागला. झाडांच्या सावल्या चंद्रप्रकाशात भयान वाटत होत्या. जंगलाच्या आत पाच मिनिटं चालताच त्यांनी पाहिलं, एका मोठ्या झाडावर लाल रंगाने लिहिलं होतं, येथून पुढे गेलात तर परतणं अशक्य आहे. रोहन थांबला. अरे चला परत जाऊ. अमोल म्हणाला, लोक भीती दाखवायला लिहितात, चला पुढे. तेवढ्यात अचानक कुठून तरी आवाज आला, थांबा. तिघही जण थबकले. कोण? अमोलने विचारलं. उत्तर नाही. थोडं पुढे गेल्यावर मात मातीवर विचित्र पावलांचे ठसे दिसले. लांबट आणि मानवी नसावेत असे. समीर घाबरून म्हणाला, हे काय आहे? प्राणी की? अमोल म्हणाला, चल बघूया. अचानक टॉर्च बंद पडला. सगळीकडे काळोख झाला. टॉर्च चालत नव्हता. मोबाईलच्या फ्लॅशलाईटने त्यांनी वाट काढली. तेवढ्यात त्यांना एक विचित्र वास आला, जळक्या मांसाचा. अमोलने उजेड टाकला आणि थबकला. जमिनीवर एक मृतदेह पडलेला होता. त्याच्या चेहऱ्यावर खोल ओरखडे होते. डोळे उघडेच, गोठलेले. रोहन घाबरून म्हणाला, आपण लगेच पोलिसांना कळवूया. अमोलने फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण नेटवर्क गायब होतं. आणि अचानक त्याचा मोबाईल वाजला. स्क्रीनवर कुठलाही नंबर नव्हता. त्याने फोन उचलला. एक खालचा आवाज म्हणाला, इथून निघा, नाहीतर पुढचे तुम्ही असाल. समीर ओरडला, अरे चला पळूया. ते परतीच्या रस्त्याने निघाले, पण रस्ता जणू गायब झाला होता. जंगला जंगलाने आपली रचना बदलल्यासारखं झालं होतं. अमोल चिडून म्हणाला, हा खेळ कोण खेळतोय?
अचानक मागे एक काळी सावली दिसली. उंच, विकृत, हातात धारदार काहीतरी. ती सावली त्यांच्या दिशेने येऊ लागली. तिघेही धावू लागले. धावताना अमोलच्या पायाखाली ओलं रक्त लागलं. तो थांबला आणि पाहिलं, रक्ताचे ताजे ठसे जंगलाच्या आतल्या बाजूला जात होते. त्यांनी ते ठसे फॉलो केले. थोडं पुढे गेले तर एका जुन्या वाड्यासमोर ते आले. तो वाडा काळवंडलेला, भिंतींवर वेलींनी झाकलेला होता. रोहन म्हणाला, हा वाडा हॉन्टेड आहे म्हणतात. चला परत जाऊ. पण अमोल ठाम होता. आपण इथे शिरून सत्य शोधणारच. वाड्यात आत गेल्यावर भिंतींवर जुन्या फोटोंचे तुकडे होते. चेहऱ्यावर लाल खुणा मारलेल्या. समीर कुजबुजला, हे सगळं भयानक आहे. एक छोट्या खोलीत अमोलला जुनी डायरी सापडली. त्याने वाचली. तेवीस डिसेंबर. या जंगलात भयंकर शक्ती आहे. माझा मित्र गायब झाला. पंचवीस डिसेंबर. शेवटच्या खोलीत काही गुपित आहे. पण तिथे गेल्यावर कुणीतरी माझ्या मागे होतं. अचानक वरच्या मजल्यावर दार आपटलं. ते वर गेले. कॉरिडॉरच्या शेवटी एक मोठा दरवाजा उघडा होता. त्यावर लिहिलं होतं, इथे शिरलात तर जीव गमवाल. शेवटच्या खोलीत जमिनीवर विचित्र गोलाकार चिन्ह आणि भिंतींवर रक्ताचे हातांचे ठसे होते. अमोलने शोधताना कपाटामागे लपवलेली एक लोखंडी पेटी काढली. त्यात फोटो, जुनी कागदपत्र आणि एक नकाशा होता. नकाशात जंगलाच्या आत एक गुप्त मार्ग दाखवला होता. तेवढ्यात दरवाजाबाहेर तीच काळी सावली पुन्हा प्रकटली. अमोलने काठीने वार केला, पण सावली धुक्यासारखी विरघळली.
अमोलला जमिनीवर एक झाकण दिसलं. त्याने ते उघडलं. खाली काळोख आणि शिडी होती. खरं गुपित खाली आहे, अमोल म्हणाला. ते तिघे तळघरात उतरले. तळघरात विचित्र चिन्ह, जळालेल्या मेणबत्त्या होत्या. एका लाल पेटीत त्यांना एक चकचकीत चाकू आणि फोटो सापडला. फोटोजवळ लिहिलं होतं, ही सावली माझ्यातून निर्माण झाली आहे. कागदपत्र वाचून कळालं, हा वाडा हा वाड्याचा जुना मालक खून खराबा करून शापित झाला होता. त्याची आत्मा सावली बनून जंगलात अडकलेली होती. तेवढ्यात सावली तिथे आली आणि गुरगुरली, तुम्ही मला थांबवू शकत नाही. अमोलने चकचकीत चाकू गोलाकार चिन्हावर आपटला. क्षणात प्रचंड आवाज झाला. सावली किंचाळली आणि अदृश्य झाली. वाडा हादरू लागला. पळा! अमोल ओर ओरडला. ते तिघे बाहेर धावत जंगल पार करत गावात आले. गावात परतल्यावर अमोलने सगळ्यांना सांगितलं, हा वाडा भूतांनी नाही तर शापित सावलीने त्रस्त होता. पण आता ते संपलं आहे. त्या रात्री अमोल आरशात पाहत होता. अचानक आरशातील त्याचं पर प्रतिबिंब हसलं. ते हसू त्याने दिलेलं नव्हतं. त्याच्या अंगावर काटा आला. काय हा शाप खरंच संपला आहे का? अशाच नवीन नवनवीन कथांसाठी मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. पुन्हा भेटू अशाच नवीन कथेसह, नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.